दिनांक 1/9/2024 ह्या रोजी ढगफुटी झाली आणि आडोळमध्ये खूप काही नासधूस झाली. शेतकऱ्याचे पिंकर वाहून गेले आणि शेताची कापूस आज हे कुलदीप देवीदास खिल्लारे राहणार आडोळ येथील यांची एक गुंठाही जमीन शिल्लक राहिलेली नाही. याच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे आणि ह्या गरिबावर कुठंतरी कंपनीमध्ये जाऊन मोठा संसाराचा गाडा आज 12 महिन्याचा खर्च कसा काढावा, काय करावं, हा रडत माझ्या घरी आला. मी सरपंच आहे श्री परमेश्वर पोले आडोळ येथील. मी पाहणी करण्याकरता आलो तर बघतो तो यांचं खर्चच एक गुंठा जमीन शिल्लक राहिलेली नाही. खालचे जे सागाचं झाड दिसतंय त्या सागाच्या झाडापाशी तर सुपडा साफ झाला. हा कापूस जे आहे हा अजित कोणता आहे, सीड आहे, सीडचा कापूस आहे. हा सीडचा कापूस लावला. आज 30-35 हजार रुपयाचा औषधं फवारण्या करून हळदीला याला त्याला चेक उपटून हा वड्याच्या काठाला असल्या कारणास्तव एवढी एवढी ढगफुटी होईल, एवढा पूर येईल असं कधीही घडलं नव्हतं. हे जिथं पाणी जाऊ नये तिथं गेलं आणि आमचे तर 5-25 लोकांचे तुषार वाहून गेले, काही मोटारी वाहून गेल्या, आडोळचे पोल पडले, ते त्याच्यानंतर पुलाची सगळी ताटातुटी झाली, मधल्या 3 नाल्याच राहिल्या. सगळं दळणवळण हिंगोली सेनगाव ह्या मार्गाचं दळणवळण पूर्ण तुटलेलं आहे आणि बाया लक्ष्म्या कोणीही शेतामध्ये पाठवायचं कुठलंही काम राहिलेलं नाही. असं हे प्रशासनानं ध्यानात घेऊन आमच्या गावाची योग्य पाहणी करून आम्हाला योग्य न्याय देसाल, मी सरपंच या नात्याने आपली अपेक्षा करीत आहे.